बघा, एका परीक्षेत बसलेल्या एकशे तीस विद्यार्थ्यांपैकी बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, बावन्न विद्यार्थी गणितात नापास झाले, तर चोवीस विद्यार्थी इंग्रजी व गणित या दोन्ही विषयात नापास झाले. तर शेवटी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत नापास आणि बावन्न विद्यार्थी गणितात नापास, हे नापास यांची बेरीज एकशे चौदा. एकशे चौदा पैकी बासष्ट विद्यार्थी इंग्रजीत तर एकशे चौदा पैकी बावन्न गणितात नापास झाले. गणित म्हणते इंग्रजी आणि गणित या दोन्ही विषयात नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या चोवीस. ही चोवीस संख्या एकशे चौदातील आहे म्हणून वजा चोवीस, अर्थात दोन्ही विषयातील दोन्ही विषयातील नापास. ही वजाबाकी लेकरांनो नव्वद. आता परीक्षेला बसलेले एकूण विद्यार्थी एकशे तीस, त्यामधून हे नव्वद. हे नव्वद काय तर ॲन्युअल ॲन्युअल फेल्युअर स्टुडंट, म्हणजे ही नापासांची एकूण संख्या. ॲन्युअल म्हणजे फायनल नव्वद मुलं नापास झाले. लक्ष द्या, इथं तर एकशे चौदा दिलं सर, हे एकशे चौदा या दोन विषयात नापास झालेल्या विद्यार्थ्यांचं टोटल आहे. या एकशे चौदा मध्ये चोवीस विद्यार्थी असे आहेत जे दोन्ही विषयात नापास झाले. लक्ष द्या, म्हणून ही वजाबाकी शून्य, तेरातून नऊ गेले चार. अर्थात शेवटी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती सर? तर चाळीस हे या प्रश्नाचं उत्तर. पास होणारे विद्यार्थी किती? चाळीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.